नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता Sheti Mitra या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. चला या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार एकशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये दिवसेंदिवस हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरावरती दबाव दिसतोय. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की एप्रिल महिन्यात सरकारची हमी भावावर हरभरा खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. या खरेदीमुळे खालच्या स्तरातून हरभऱ्याच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळणार आहे आणि या आधारामुळे कुठेतरी हरभऱ्याच्या बाजारभाव पातळीत एप्रिल महिन्यात कमीत कमी दोनशे रुपयाची सुधारणा आपल्याला दिसू शकते. या सुधारणेमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात पाच हजार दोनशे पासून पाच हजार सहाशे पर्यंत राहू शकतो आणि अनुकूल परिस्थितीत जर बाजारभाव पातळी ही आपल्याला पाच हजार सातशे पर्यंत एखाद दुसऱ्या वेळेस पोहोचताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जून जुलैनंतर हरभऱ्याचा बाजारभाव शंभर टक्के सहा हजार पार होताना दिसणार आहे. याच्यामुळे घाई गडबड करून आपण आत्ताच हरभरा विक्री करण्यापेक्षा जर थांबला तर आपला होऊ शकतो शंभर टक्के फायदा. पण एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव तर अतिउच्च पातळीवर तो साडेपाच ते पाच हजार सहाशेपर्यंत पोहोचू शकतो, एवढं ठेवा लक्षात. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.